ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आपण एक नवीन मंत्र टाकायला सुरुवात केली, 2-3 दिवस झालं, जी दररोज आपण सकाळी सुप्रभातच्या वेळेस टाकतो तो, तर काही मंडळीने तो प्रश्न केलेला आहे की काही म्हणण्यापेक्षा बऱ्याचशा मंडळींना की ओम कामिनी ओंकारेश्वर कुरु कुरु स्वाहा हा मंत्र नवीन आहे, मग नेमका हे मंत्र काय आहे? म्हणजे जे का त्याला उत्सुक असतात लोक, त्यांना काही विशेष वाटतं, अशा मंडळींनी मला प्रश्न केलेला आहे. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे या मंत्राचा अर्थही सांगतो आणि तो का मंत्र करावा लागतो हे पण सांगतो. पण त्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो. मी जे मंत्र तुम्हाला दररोज सकाळी पाठवतो त्याचं कारण सांगतो. खूप मंडळींना वाटत की काय खरखरी सकाळी सकाळी असं वाटू शकतं. काही मंडळी आहेत ते कदाचित पाहत पण नाहीत, पण ते पहिल्या जोडल्या गेलेल्या असल्यामुळे एक सवयीप्रमाणे पळल्या जातं मंत्र. मी त्यावेळेस माझं मन काही असं नसतं कुठं विचलित की मी आपलं मंत्र आपलं काम आहे तेच करावं या उद्देशानं सगळ्याची सुप्रभात जावी आणि देवाचं नामस्मरण व्हावं त्याबरोबर. कारण पूर्वी काय होतं, एक जुन्या काळी पूर्वी जर आपण कुठे भेटलोत एकमेकांना तर काय करायचो, राम राम, काय राम राम, एक महाराष्ट्रीयन याच्यामध्ये अगर कुठे बऱ्याच भारतामध्ये सुद्धा ही राम राम म्हणण्याची पद्धत आहे. आता राम राम का म्हणायचं? राम ही आपलं देव आहे आणि एक मंत्र पण आहे, तुमच्या माहितीत सुद्धा म्हणतो. अगोदर मंत्र होता, नंतर राम राम नावाने जन्म घेतला समजा वाल्मिक ऋषीने रामायण लिहिल्यानंतर. परंतु राम हा एक मंत्र आहे, लक्षात घ्या. राम हा एक मंत्र आहे, त्याला पुराणामध्ये उल्लेख आहे, तसं मी असं अद्दरती बोलत नाही. राम हा एक मंत्र आहे, नंतर हा एक देव आहे, समजा अवतार घेतला विष्णुदेवानी. पण पूर्वी राम हे एक मंत्र आहे. खूप ठराविक अक्षरामधून, कितीतरी अक्षरामधून, मी तेवढं विस्तारित नाही बोलू शकत, तेवढ्यातून हे राम हे मंत्र तयार झालेला आहे. आणि हे प्रभावी आहे मंत्र सुद्धा. राम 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 राम. तर हा मंत्र नकळतपणे आपण कुणाची भेट झाली तर आपण राम राम म्हणतो. पूर्वी, आता नाहीत म्हणत, आता गुड मॉर्निंग त्याला अर्थ ना फिरतं. ही आपल्याला बाहेरच्या देशातील संस्कृती आपल्यावर लादल्या गेली. ठीक आहे, चांगली सकाळ. अरे पण चांगली सकाळ म्हणजे कशाला सुरुवात करायची बाबा? आपली संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती आहे, त्याच्यात देवाचं नाव आलं पाहिजे. म्हणून आपण कुणाची भेट झाली तर राम राम. हे नकळतपणे मंत्र उच्चार व्हावा आणि जी आपली आपुलकीची माणसं आहेत ती मनाने एकत्र यावी, त्यामागचा उद्देश होता आणि आहे. परंतु आता आपण नवीन आपल्याला संस्कृतीची लागण झालेली आहे आपल्या मनावर, त्याच्यामुळे आपण राम राम म्हणत बी नाही. लय झालं नमस्कार, नमस्कार नमस्कार, ठीक आहे, पण राम राम ही सगळ्यात पण ठीक आहे. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये धर्माप्रमाणे अगर ज्याला ईश्वर आवडतो त्या पद्धतीने बरेचशी मंडळी बोलतात, हरिओम म्हणतात कुणी, कुणी आता आमच्यासारखं ओम नमः शिवाय. एक ईश्वराचं त्या निमित्तानं ईश्वराचं नामस्मरण व्हावं. आणि ईश्वर दोघांच्या भेटीमध्ये ईश्वर आल्यानंतर आपली भेट ही सफल व्हावी, दोघेही आनंदित असावा म्हणून ईश्वराचं नाव घ्यायचं असतं, मंत्र बोलायचं असतं. पण ते पण विसरून चाललो आता. काही जणांना मी मंत्र टाकतो त्याचा राग पण येतो, पण तसं नाही, त्याच्या मागचा उद्देश हा वेगळा आहे माझा. आता दुसरे, आता राम राम म्हणतो, ओम नमः शिवाय म्हणतो कुणी, असं प्रत्येक धर्माप्रमाणे बरेचसे अगर काही ज्या त्या आहे ना ईश्वराचं नामस्मरण करतात. ईश्वर हा एकच असतो आहे, त्याच्यामुळं ह्या देवाचं आणि त्या देवाचं मी त्याच्यामध्ये काही उल्लेख करत नाही. फक्त हे म्हणावं, म्हणावं आपण, ईश्वराचं नाव घ्यावं आणि जेणेकरून सकाळीच घ्यावं. सुरुवात तर चांगल्या ह्याने करावी. ईश्वराचं नामस्मरून आपली ही सकाळची सुरुवात ही चांगली व्हावी, आपलं कार्य सफल व्हावं, अगर आपण सदैव आनंदी राहावं, दिवसभर आपल्याला एक फ्रेश वाटावं, या उद्देशानं मी ते मंत्र तुम्हाला पाठवत असतो. मी स्पेशल वेळ देतो. त्याच्यामुळे तुम्ही नकळत तरी तुम्ही ते वाचण्यात यावं तुमच्या, आणि तुमच्या तोंडून सहजरित्या हे देवाचं नाव निघावं, सहज तरी व्हावं. पण काही मंडळी मंत्र पाहत सुद्धा नाहीत, डायरेक्ट करून टाकतात. पण ते एकदा वाचून घ्या. आपल्याला नाही मंत्र हे करायचं तर आपण वाचून घ्यावा, तो मनन करावं थोडंसं. ईश्वराचं मनन केल्यानंतर आपल्या हे दिवसभराच्या कार्यामध्ये एक ऊर्जा भेटते, एक शक्ती भेटते, एवढं लक्षात ठेवा. मंत्र काय आलतू फलतू नसतात, उगाच टाइमपास म्हणून करायचे नाहीत ते. ते तुम्हाला एक सकाळची सुरुवात ही तुमची चांगली व्हावी. माझी तर होते हो, मित्र काय तुम्हाला मंत्र टाकतो त्यावेळेस माझे नकळतपणे माझ्या तोंडून आलेलंच असतं आणि लगेच पूजा अर्चा करायची असते मला. माझा नाही प्रश्न, पण आपल्याबरोबरही दुसऱ्याचंही व्यवस्थित असावं, त्याला पण चांगल्या प्रकारे सकाळची सुरुवात व्हावी त्याची, आणि कार्य दिवसभराचं कार्य सुलभ व्हावं, या उद्देशानं ही मंत्र मी सकाळी टाकत असतो. आता प्रश्न दुसरा आहे, त्यामध्ये कोणता की ओम कामिनी ओम कामिनी ओंकारेश्वर कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. हा प्रश्न विचारलाय. आता हा मंत्र टाकण्यामागचा उद्देश काय आहे? हा मंत्र मी गुरुवारी सिद्ध केला, कालच्या गुरुवारी मी तो मंत्र सिद्ध केला, त्याचा प्रयोग करून पाहिला मी. कारण मंत्र सिद्ध केल्यानंतर मी ते परिणाम काय कसा कसा होतो, काय होतं, हे त्याचा प्रयोग करून पाहत असतो, नंतर मी तुम्हाला पाठवत असतो. तर तो मंत्र असा आहे की मंत्राचा अर्थ आता ओम नमो ओम कामिनी ओंकारेश्वर कुरु कुरु स्वाहा. कामिनी हा शब्द तुम्हाला नवीन वाटतो, त्याच्यामध्ये कामिनी हा शब्द तुम्हाला नवीन वाटतो. काही जणांनी त्याचे अर्थ वेगळे वेगळे काढले असू शकतात, कारण तुमची मेमरी फार चालते. पण कामिनी हा अर्थ जरी वेगवेगळे नाव असतील, काही असतील, तरी ते त्याच्या त्याच्यापुरतं. पण ह्या मंत्रामध्ये कामिनीचा अर्थ तसा नाही, तर कामिनीचा अर्थ असा तुटक तुटक शब्द करून पहा. का, का म्हणजे कायम, मी कायम मी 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 स्वतः, कायम मी स्वतः नियमितपणे, नियमितपणे, नीचा अर्थ नियमितपणे मी ओंकारेश्वरचं स्मरण करतो. म्हणजे हा जो मंत्र आहे तो त्याचा अर्थ असा समजला का? कायम मी नियमितपणे ओंकारेश्वरचं मंत्र करतो, जप करतो, तुझं स्मरण मी नियमितपणे ठेवतो मनामध्ये, हा त्याचा अर्थ आहे. लक्षात आलं का? कामिनीचा अर्थ काय होतोय की कामिनी दुसऱ्याने वेगवेगळे लावले असते अर्थ, पण हा अर्थ असा आहे की कायम मी नियमितपणे, कायम मी नियमितपणे ओंकारेश्वरचं स्मरण करतो, करते. तर त्याचा अर्थ असा आहे. यांना काय होतं, या मंत्राचा अर्थ असा असला त्याचे अर्थ वेगवेगळे होतात, परंतु तुम्हाला सोप्या भाषेत करून सांगितलेला अर्थ आहे. त्यांना काय होतं की देवाला जवळ करण्याचं, देवाच्या अत्यंत जवळ जाण्याचा एक सोपा मार्ग काढलाय मी. देवाला आपलंस करण्याचा हा एक सोपा मार्ग काढलेला आहे, जेणेकरून ओंकारेश्वर हा तुमच्या सदैव जवळ राहावा, हृदयात राहावा, तुम्ही त्याला विसरू नये, त्यांना तुम्हाला विसरू नये. आणि तुम्हाला सदैव पाठबळ द्यावं, तुम्हाला एक शक्ती द्यावी, तुम्हाला संकट काळात लढण्याची शक्ती द्यावी, या उद्देशाने हा मंत्र मी टाकायला सुरुवात केली, तो अगोदर सिद्ध केल्यानंतर. पण काही जणांनी खूप प्रश्न विचारले, खूप प्रश्न विचारले याच्याबद्दल. काही जणांनी त्याचा गैरसमज करून घेतला, पण तसं नाही, त्याचा अर्थ असा आहे, म्हणून मला आजचा व्हिडिओ यासाठी टाकावा लागला आहे. तर तुमच्या लक्षात आलं काय? अजून बरेचसे मंत्र आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला जास्त होतेत म्हणून मी टाकत नाही. खूप मंत्र आहेत माझ्याकडे अशी सिद्ध केलेले, पण उगा काही मोजके टाकतो, तुम्हाला सवय लागावी आणि तुम्ही मंत्र नकळतपणे तरी एकदा तरी उच्चार व्हावा तुमचा, सकाळी सकाळी तरी व्हावा या मंत्रातून, असे म्हणून मी मंत्र सकाळी टाकतो. जरी तुम्हाला अडचणच वाटत असेल <clears throat> मंत्र टाकण्याची, तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे की मला एक मॅसेज करा. काय कुणाला जर त्रास व्हायलाच असेल ना मंत्राचा, तर तुम्ही एक मला मॅसेज करा की आम्हाला मंत्र पाठवू नका, मी तुम्हाला मंत्र पाठवत नाही, काही अडचण नाही त्याच्याबद्दल. देव येतो द्यायला, पदर नसतो घ्यायला, असं होऊ नये. आपलं चांगलं काम आहे, आम्ही चांगलं सांगायचा प्रयत्न करतो, तुम्हाला एक चांगल्या मार्गाने लावण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला <clears throat> हे तुम्हाला पटतच नसेल तर त्याला इलाज नाही, कारण कधीही माणसाला चांगलं खपत नाही, चांगलं घ्यायला अवघड वाटतं. पण अर्थाचा गैरअर्थ काढू नये. ही असा असा मंत्राचा अर्थ होतो. तुमची इच्छा असेल तर ते मंत्र येतील, नसेल इच्छा तर तुम्ही मेसेज करा, हे आम्हाला मंत्र नको म्हणून मी टाकणार नाही. कारण खूप जणांना तसं वाटतं, काही काही मंडळी बघत सुद्धा नाहीत त्याला, हे मला लक्षात येतो. म्हणून तुम्हाला सांगतो काय, आणि मंत्र ही असावे, तुमची सकाळ चांगली जावी यासाठी तर मी तुम्हाला बोललोयच. आता शेवटी तुमची मर्जी, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती घ्यायचं किती नाही घ्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. आलंय तुमच्या लक्षात? तर मंडळी, तर अजून बरेचसे मंत्र आहेत. ओम नमो ओंकारेश्वर देवताये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहाय, बरेचसे मंत्र आहेत माझ्याकडे, खूप आहे. ओंकारेश्वर उपासनाचे आहे. हे मंत्र ओम नमो ओंकारेश्वर देवताये, वैशिष्ट्यपूर्ण विविध असे उपासना श्रावण कुरुकुरु स्वाहा हा एक मंत्र आहे. पण त्या मंत्राचे अर्थ तुम्हाला वेगवेगळे वाटतात, म्हणून मी जास्त तुम्हाला टाकत नाही. तुमचे गैरसमज होतात म्हणून मी ते मंत्र आता टाकत नाही. जर तुमची इच्छा असेल त्याला स्पेशल टाकत जाईल मी, कारण हे मंत्र केल्यानं बऱ्यापैकी फरक पडतो, चांगलं होतं. तुम्ही वाचत नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्हाला जाणवत नाहीत काही गोष्टी. तुम्ही मनात घेत नाहीत, मनात घेतलं तर सर्वच होतं. आम्ही निव्वळ येडे नाहीत, एवढे वेडे नाहीत. आम्ही अनुभव घेतोत म्हणून तुम्हाला देतोत. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.